अगोदरचा कोण
तर आता आम्ही आलो सौताड्याला.
बाजून दिलं तुम्हाला रामेश्वर दारा.
हे हे रामेश्वर दार आहे आणि एकदम खाली तो असे दिसते माणसं.
होय मा आपलं काका गणित दिलं का बाजून?
तर आम्ही जाणार आहोत आता दर्यात जी दर्शनाला खाली. जेव झाली अशा पायऱ्यात एकदम स्टेप बाय स्टेप आणि जायचं खाली. तर सौताड्याच्या आत खाली मंदिरात येताना पाऊस चालू झाला होता आणि आम्ही तसंच पायऱ्यात उतरलो खाली पाण्यातच आणि आता चाललो मंदिरात. तर असं मंदिर आहे खाली हे दुकानात आणि थोड्या उंचून आलो तर पाऊस अचानकच चालू झालाय. पाऊस चालू झालाय आणि आलो खाली, चाललो दर्शनाला. तर तिथून आम्ही आलो होतो, उतरलो खाली. असं इथं असं मंदिर आहे. इथं बांधकाम चालू आहे. हे पाय फोड फोड लय उंच आहे बाय ते. तिथून आलो तर आपण पण.
लहो उत्तम कदा.
आता चाललो तर आम्ही धबधब्याक. धबधबा आहे, पाणी झालेलं आहे पाऊस, तर सगळा रस्ता खराब झालाय. असं का नाही तिला चल ना, पण चांगलं चलत ती. आई.
तर आपण बघू शकतात आपल्या पाहिजे माणसं काही येणार अजून. निसर्गरम्य वातावरण आणि बुटाची दोरी सतरा वेळेस सुटताना.
तर इकडं आलो आता आणि असं एकदम भारी वातावरण आहे इकडे. सगळे फिरायलाच आलेले दिसतात. एकच धार सुरू आहे इथं पाण्याची, एवढा उंच असं. खाली एकदम मस्त भारी अख्खा ह्याच्यात धारा सुटलेल्या असतात पाण्याच्या, पण आता या सध्या एकच धार चालू आहे. आणि ह्या तळ्यामध्ये असे भरपूर मासे आहेत.
एका रस्त्यातच सगळे बाई केवढा लय लहान मासे होते ते केवढं आले.
हम्म. असे मासे त्याच्यात
फक्त कोणी यायला लागले बा आता सगळे माझे गोळा.
सगळेचे सगळेच गोळा झाले. तर आम्ही दर्शन करून आता चाललो पायऱ्या चढत. आता पाऊस गेलेला आहे, लयच वरती जायचंय. अशा पद्धतीने आम्ही तेवढ्या पायऱ्या चढून वरती आलोच. दम लागला, तिथपर्यंत खाली गेलो आणि आता आलो आम्ही वरती. आलो हे करून आणि आता बसलो तिथं.
चढती बाई करा करा.
ह्यांना खाली यायचं जेव्हा आलो होतं, ह्यांनी पायऱ्या बघूनच नको म्हणलं तर बसले, पण आम्ही गेलोच नाही.
काय माणसं धापा देतात जनावरावानीच.
आले की नुसते जनावर म्हणजे दापा देतात बाय खरं. कटाळी का नाही? चलो चलो.
चिऊ चिऊ, तू कटाळी का नाही?
हा.
दम नाही लागला का तुला? सगळ्यात भारी पडलेली ही आमची चिवडी.